आणि उपस्थित शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी स्वतः सिद्धेशचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
आणि त्यामध्ये आपण ठेवली एका ठराविक
काही दिवसापासून आपल्या जिल्ह्यामध्ये खताचा तुटवडा आहे अशा पद्धतीच्या बातम्या येत असताना स्वतः पुढाकार घेऊन जे शेतकरी आपल्या शेतीमध्ये प्रामाणिकपणाने शेती करतायत त्यांना खत पुरवण्याचं काम माननीय सिद्धेश आणि त्यांच्या प्रतिष्ठानमार्फत होत आहे, म्हणून त्याचं मनापासून मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं कौतुक करतो. शेवटी राजकारण करत असताना, समाजकारण करत असताना अनेक आम्ही कार्यक्रम राबवतो आणि त्याच्या अनेक कार्यक्रमाला यायची मला संधी मिळालेली आहे. आज देखील हा सामाजिक क्षेत्रातला अतिशय महत्वाचा कार्यक्रम आहे. आणि मगाशी मला पहिल्यांदा भेटल्यानंतर मी त्याला हेच सांगितलं की चिपळूणमध्ये अनेकांनी मला विचारलं की हा कार्यक्रम आता चिपळूणमध्ये कधी करणार आहे. त्याच्यामुळे अशा कार्यक्रमानं सामाजिक कार्यक्रमाचे एक आदर्श निर्माण होत असतात आणि तसा आदर्श सिद्धेशनं ह्या परिसरामध्ये निर्माण केला आहे. गणेश चतुर्थीच्या वेळी मुंबईकरांना सोयी सुविधा द्यायचा विषय असेल, ग्रामीण भागातल्या बैलगाडीच्या स्पर्धा असतील, अनेक समाज उपयोगी कार्यक्रम सिद्धेश ब्रीदच्या माध्यमातून या परिसरामध्ये होत आहेत. आणि त्याला मी पहिल्या कार्यक्रमाला सांगितले, या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सांगत नाही, पण ज्यावेळी मी कार्यालयाच्या उद्घाटनाला आलो त्यावेळी मी त्याला सांगितलेलं आहे की चांगल्या कामामध्ये उदय सामंत 100% तुझ्यासोबत आहे. आणि या संपूर्ण ग्रामीण भागामध्ये काम करत असताना, या जिल्हा परिषद गटामध्ये असेल किंवा अन्य जिल्हा परिषद गटामध्ये असेल, काम करत असताना त्यांना कधीही राजकारण केलं नाही. अनेक वेळा असं असतं की आपल्या हाताच्या रेषा उलट्या असतात, ज्यांच्यासाठी आपण काम करतो ते कधी ना कधी आपल्याला सोडून निघून जातात. पण त्याचा विचार करत बसण्यापेक्षा अतिशय चांगल्या पद्धतीची संघटना उभी करत असताना स्वतःचं सामाजिक काम देखील या परिसरामध्ये उभं राहिलं पाहिजे.
दापोली रस्त्यावरती हा प्रमुख राज्यमार्ग आहे. मला वाटतं जवळजवळ 100 कोटी रुपये याच्यावरती मंजूर झालेले आहेत राज्य सरकारकडून आणि याचा कॉन्ट्रॅक्टर आहे SMC contractor construction Mahad.
हा प्रामाणिकपणाचा प्रयत्न सिद्धीच्या माध्यमातून होतोय आणि खरोखरच सर्व कार्यकर्त्यांनी देखील हा आदर्श घेतला पाहिजे की सामाजिक काम करत असताना मी त्याच्या सांस्कृतिक कार्यक्रमाला देखील अनेक वेळा या परिसरामध्ये आलोय.
आज आपण परिस्थिती बघत असाल, अवकाळी पावसामध्ये हा रस्ता बंद आहे.
सध्या राज्याच्या राजकारणामध्ये तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं काम करत असल्यामुळं जास्त वेळ त्याला मला देता येत नाही, कधी कधी त्याचा फोन पण उचलत नाही.
आज आमचा हा हवा रस्ता बंद आहे, एसट्या बंद आहेत, आमच्या इथे मोठी मोठी दोन चार गावं आहेत, दळणवळणाची.
त्याचा मी सगळेजण सगळे माझ्यावर नाराज होतात.
प्रार्थना कमी आहे, बंद झालेले आहे. आज हा अवकाळी पाऊस.
आता काही कार्यकर्त्यांचं म्हणणं असतं, पालकमंत्र्यांना माझा फोन उचलला नाही. आता पालकमंत्री कॅबिनेटमध्ये असताना जर तुम्ही मला फोन उचलायला लावाल तर कॅबिनेटमधनं मुख्यमंत्री मला बाहेर काढतील. पण काही लोकांनी समजून घेतलं पाहिजे. पण सामाजिक काम करत असताना आपल्या खिशातलं घालून सामाजिक काम करणं हे सगळ्यापेक्षा महत्वाची बाब आहे.
आणि त्यामध्ये आपण ठेवली एका ठराविक.
राजकारण्यांकडे असं बघितलं जातं की ह्याच्या खिशातलं काढायचं, त्याच्या खिशात घालायचं, त्याच्या खिशातलं काढायचं, दुसऱ्याच्या खिशात घालायचं, अशा पद्धतीचे राजकारणी असतात असं काही लोक मत मांडतात. पण या कार्यक्रमातनं तुमच्या लक्षात आलं असेल की जे आपण कमवतो त्यातलं थोडं आपलं आहे, पण बाकी सगळं जनतेचं आहे असं समजून सिद्धेश काम करतोय, त्याबद्दल त्याचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो. पाऊस बऱ्यापैकी चांगला पडतोय, शेतीच्या दृष्टीनं पाऊस चांगला आहे, असाच पाऊस चांगल्या पद्धतीनं पडावा ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. शेतकऱ्यांना देखील चांगले दिवस यावेत ही देखील विनंती करतो. माझ्या महिला भगिनी इथं आलेल्या आहेत.